तर माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे, झाला का चहा पाणी संध्याकाळचा? माझा पण चहा वगैरे झाला बरं का. आणि पहिला मी अगोदर गॅस रिपेअर करून घेतला आहे. बर्नर वगैरे म्हणजे खराब झाले होते तर रिपेअर करून घेतला. तुम्हाला दाखवते. आणि व्यवस्थित चालतच नव्हता स्वयंपाक करताना, असा साईड साईडने जाळ निघत होता, असा इकडून कडाकडाने असा, तर मला खूप भीती वाटायची. आता घेतला रिपेअर करून. तर बघा बर्नर वगैरे आणि हे जाळी वगैरे हे नवीन बसवले. इकडं पण हा छोटा आहे इकडं गॅस, हा मोठा आहे, पण याला प्रॉब्लेम होता, ह्याला नव्हता जास्त प्रॉब्लेम, पण याला जास्त प्रॉब्लेम होता. असा जाळ ह्याच्यातून असा वरती येतच नव्हता, असा साईडने असा कडाकडाने बाहेर निघायचा, तर खूप भीती वाटायची मला. त्याच्यामुळं आता नवीन बसून घेतलं तर आता व्यवस्थित चालते. रोज स्वयंपाक करताना मला जीव असं धडधड व्हायची, भीती वाटायची, पण आता क्लिअर चालतो व्यवस्थित. म्हणजे घेतल्यापासून त्याला रिपेरिंग म्हणजे केलंच नव्हतं, तर म्हटलं जाऊ द्या, पहिलं आपलं गॅस रिपेअर करून घेणं गरजेचं आहे. सिले हे शेगडी कांदे भाजून घेतलेत. आता बाजारात जायचं आहे मला अजून, वांग्याचं कालवण करायचं आहे, काळ्या मसाल्याचं उद्या भात केला आहे. आणि पहिली बाजारात जाऊन येते. आता अजून भांडे राहिलेत घासायचे इकडं, पण पाऊस कमी झाला तर येते बाजारात जाऊन, छत्री वगैरे जाते घेऊन सोबत. पण आलाय कंटाळा जायचा. पण आता ना पीठ ठेवलं आहे गव्हाचं, ते गहू ठेवले दळायला, तर ते पीठ आणावं लागेल जाऊन आता. तर बाजार पण थोडासा करून आणते आणि येताना गव्हाचं पीठ पण घेऊन येते गिरणीमधून. तर चला मी जाते आता बाजारात. तर चला बाजारात जाते आता, आणि तिथून आल्यावर स्वयंपाक करायचा आहे मला अजून. भांडे वगैरे घासायचे राहिले आता, नंतर आवरते आता पसारा. पहिलं बाजारात जाऊन येते आणि गॅसचे आपले बर्नर वगैरे दुसरे टाकलेत ना, तर बरं वाटते जरा. आता मला नव्हतं जेवण बनवताना एवढी भीती वाटायची, असे गॅस पुढं उभा राहून राहून असा जीव धाकधुक धाकधुक व्हायचा माझा. तर घेतले क्लिअर करून, नवीन टाकले सगळं बर्नर वगैरे. तर चला मी आता बाजारात जाऊन येते आणि गिरणीतून पीठ पण आणायचे, गहू ठेवले होते दळायला, तर ते पण घेऊन येते. तर चला आता मी बाजारात जाते. बाजारातून आणि येताना काय आणली, केळी आणली अर्धा डझन, आणि दूध आणलं अर्धा लिटर, आणि अजून काय आणलं, मिरची कोथिंबीर कढीपत्ता आणला बरं का. आणि अजून काय आणलं, या शेंगा आणल्या वालाच्या, आम्ही वाला शेंगा म्हणतो, तुम्ही काय म्हणता नक्की सांगा कमेंटमध्ये. आमच्याकडे वालाच्या शेंगा म्हणता या. तर ह्या आणल्या पाव किलो. आणि वांगी घेऊन आली मस्तपैकी. आज वांग्याचं कालवण बनवायचं हाय. हे बघा पाव किलो वांगे आणले. तर आता छान असं वांग्याचं कालवण मस्तपैकी बनवणार आहे. कांदे वगैरे भाजून घेतले. आता दूध गरम करायला ठेवते आणि भाकरी करते आणि मसाला भाजून लगेच आपलं वांग्याचं कालवण तयार करते आहे. चला आता पहिलं मी काय करू, हे इकडं ठेवून देते अगोदर. आणि पीठ पण आणलंय बरं का, तुम्हाला दाखवलं नाही, गोणीमध्ये पीठ पण आणलंय. डबा नव्हता नेला, पाऊस चालू आहे ना बाहेर, म्हटलं हे होऊन जाईन, ते भिजून जाईन, त्याच्यामुळं भात खाली आता दूध ठेवते गरम करायला. चला आता दूध गरम करते आणि लगेच भाकरी करून घेते. आता लायटर नाही भेटलं मला, लायटर आणायला पाहिजे होतं, उद्या आणते आता. चालेल आता आजच्या दिवस कसं तरी. अजून वालाच्या शेंगा या साफ करायच्यात आता, स्वयंपाक झाल्यानंतर करा. आणि मस्तपैकी वांगे आणलेत बघा. तर आता मस्त छान असं मस्त काळ्या मसाल्यात वांग्याचं कालवण, बाजरीच्या भाकरी बनवायच्या आहेत. कोणाकोणाला आवडतं नक्की सांगा. चला मी बनवते आता, पहिलं भाकरी करते.
तुमचा झाला का स्वयंपाक नक्की सांगा, आणि काय बनवले, काय भाजी बनवली ते पण सांगा. आणि भाजीचं एवढं टेन्शन असतंय ना रोज रोज, काय भाजी बनवायची काय भाजी बनवायची, लय टेन्शन असतं भाजीचं. तर चला आता तवा गरम झाला आहे, आता भाकरी टाकते तव्यावरती.
पाणी लावलं भाकरीला आता. बघा छान अशा भाकरी तयार झालेल्या आहे. बाजरीच्या भाकरी कडक अशा छान भाजायच्या, खूप छान लागते मग खायला. तर हे बघा आता भाकरी वगैरे झाल्यात माझ्या आणि मसाला भाजून घेतला आहे मस्तपैकी. कोथिंबीर, शेंगदाणे, धने, गरम मसाला, कांदा भाजून घेतलेला, हिरवी मिरची, कोथिंबीर, मीठ सगळं घेतलं आहे. आता वाटून घेते आणि वांगे धुवून घेतलेत मस्तपैकी बघा. आणि आता वांगे चिरून त्याच्यात थोडंसं मीठ भरायचं आणि कालवण करायचं. बघा छान असं वांग्याचं कालवण तयार होतं आहे. आता आपण एक मोठी उकळी येऊन देऊ आणि नंतर मग दहा मिनटं झाकण ठेवू, वांगं शिजून निघेल. मग आता तोपर्यंत भांडे घासते मी. चला आपण झाकण ठेवू आता. चला आता तोपर्यंत मी भांडे घासून घेते.
आता मिक्सरचं भांडं खराब झालं, एवढं एक मिक्सरचं भांडं घ्यायचं. कमी करते गॅस. आज उशीर झाला मला काम आवरायला. कमी गॅसवर होऊन जाईल आता वांग्याची भाजी. भांडे वगैरे घासून मस्त क्लीन केलेलं आहे, गॅस वगैरे पुसलाय आणि भांडे वगैरे सगळे इकडे बांधणीला लावलेत. आणि आपलं वांग्याचं कालवण तयार झालंय का बघू आता. वांग्याचं कालवण तयार झालंय आणि पीठ टाकले डब्यामध्ये. गरम होतं, थोडं थंड व्हायला ठेवलं होतं. पीठ आणलंय. वांग्याचं कालवण आपलं तयार झालेलं आहे, शिजलं आहे वांग मस्तपैकी.
छान असं झालेलं आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि वांग्याचं कालवण आणि बाजरीच्या भाकरी या जेवण करायला. तर भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.